इयत्ता 6वी, विषय-विज्ञान, आपली अस्थिसंस्था व त्वचा. मागील इयत्तेत आपण पचन संस्था, श्वसन संस्था, चेतासंस्था, उत्सर्जन संस्था, प्रजनन संस्था यासारख्या विविध संस्थांची माहिती आपण घेतलेली होती. आता ह्या ज्या संस्था आहेत या विविध अवयवांमार्फत बनलेली असतात. उदाहरणार्थ आपण पचन संस्था घेतली तर याच्यामध्ये जे आहे तोंडापासून सुरुवात होत असते. अन्ननलिका, जठर, यकृत, स्वादुपिंड, लहान आतडे, मोठे आतडे या अवयवांचा समावेश असतो. मग यामध्ये आता हृदय जे असतं तर हे हृदयाचं कार्य काय आहे? तर हृदयाचं कार्य आहे रक्ताभिसरण क्रिया करणे, म्हणजे रक्त शुद्ध करणे. अशुद्ध रक्त शुद्ध करण्याचं काम हृदयामध्ये होतं. आणि हे हृदय आपल्या छातीच्या पिंजऱ्याच्या आतमध्ये या पोकळीमध्ये बसवलेलं असतं. दुसरं म्हणजे फुफ्फुस. आता फुफ्फुसही जी आहेत की फुफ्फुसाचं कार्य म्हणजे श्वसनाचं कार्य आहे की ऑक्सिजनयुक्त हवा आतमध्ये घ्यायची आणि कार्बन डायऑक्साईडयुक्त हवा बाहेर सोडली जात असते. हे कार्य जे आहे हे फुफ्फुसांमार्फत होत असतं. आता फुफ्फुस हा अवयव जो आहे तो आपल्या हाडांचा जो पिंजरा आहे त्या पिंजऱ्याच्या पोकळीमध्ये आतमध्ये सुरक्षितरित्या बसवलेले असतात. आता आतडे, आतड्याचं कार्य हे लहान आतडे आणि मोठे आतडे असे दोन आतडे आपल्या पचन संस्थेमध्ये असतात. लहान आतड्यांमध्ये जे आहे की अन्न पचन झालेलं अन्न जे आहे ते येतं, त्यामध्ये काही पाचक रस मिसळले जातात आणि अन्न पचनाची क्रिया जी आहे ती यामध्ये केली जाते. आता हे आतडे जे असतात ते आपल्या शरीराच्या म्हणजे पोटाच्या भागामध्ये जे आहे की आता पोकळीमध्ये सुरक्षितरित्या ठेवलेले असतात. आता मेंदूचं कार्य म्हणजे आपल्या पूर्ण शरीरावर नियंत्रण ठेवण्याचं काम हे मेंदू करतं. म्हणजे चेतारज्जू जो चेतासंस्था जी आहे त्या चेतासंस्थेमध्ये मेंदू, चेतारज्जू आणि चेता तंतू यांचा समावेश असतो. तर मेंदू हा सर्वात महत्त्वाचा असा आपल्या शरीरातला अवयव आहे की तो इंद्रियांचा राजा म्हटला तरी सुद्धा त्याला अवघड ठरणार नाही. असा हा मेंदू जो आहे तो आपल्या कवटीमध्ये सुरक्षितरित्या बसवलेला असतो. आता हा पहा, हा मानवी सांगाडा आहे. आता मानवी सांगाडा जो आहे मग त्याच्यामध्ये आपल्याला जे आहे की आपल्या शरीराच्या ह्या पोकळीमध्ये विविध असे इंद्रिय जी आहेत ती सुरक्षित ठेवलेली असतात. म्हणजे हा आता छातीचा पिंजरा आहे, ह्याच्यामध्ये हृदय आणि फुफ्फुसं असतात. ह्या कवटीमध्ये आपला मेंदू असतो. आता ही जे आहेत हे खुब्यांची हाडं आहेत. तर असे हे जे आहेत की ही सगळी जी आहेत की ह्या सांगाड्यांमुळे आपल्या जे आहे अवयवांचं जे आहे मानवी अवयवांचं संरक्षण जे आहे ते होत असतं. म्हणून ह्याला आपण संरक्षण कवच असेही म्हणू शकतो.
पहा की खेळताना म्हणा किंवा अपघात झाला असता आपल्या हाताचं किंवा पायाचं हाड मोडतं आणि त्यालाच आपण अस्थिभंग असे म्हणतात. म्हणजे अस्थि म्हणजे हाड. तर हाड मोडल्यानंतर वेदना खूप होत असतात आणि ह्या असह्य वेदना होत असतात. म्हणून त्यासाठी जर अस्थिभंग झाला तर आपण कोणती दक्षता घ्यायची? तर प्रथम अस्थिभंग झालेल्या भागाची हालचाल होऊ द्यायची नाही. म्हणजे तो व्यवस्थित स्थिर कसा राहील यासाठी आपण प्रयत्न करायचा. मग हात जर मोडला असेल तर त्या ठिकाणी व्यवस्थित पट्टी बांधून पट्टीचा आधार त्याला देऊन देऊ शकतो आणि पहिल्यांदा प्रथम त्याला वैद्यकीय उपचारासाठी दवाखान्यात घेऊन जाणं गरजेचं आहे. आता दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर प्रथम जे आहे की जो सूज आलेला भाग असेल तर त्या भागाची जी आहे की क्ष-किरण प्रतिमा, त्यालाच आपण एक्सरे असे आपण म्हणतो, तर ते घेत असतात. आता ह्या क्ष-किरण प्रतिमेचा शोध जो आहे रॉन्टजेन या शास्त्रज्ञाने हा लावला. तर आपण तुम्ही इथे बघत आहात की हा पूर्वीच्या काही नवीन शोध लागला त्यावेळेस अशा प्रकारचे एक्सरे मशीन जे आहे ते होते, या पद्धतीने काढले जात असते. आता सध्याच्या ह्या युगा आता जे आहेत की आता नवीन नवीन संशोधन लागत गेलेत की या पद्धतीचा एक्सरे जे आहे याने आता काढले जात असतात. आता क्ष-किरण प्रतिमेचं जे आहे की त्याच्यामुळे काय फायदा होतो, तर आपल्या ह्याच्याद्वारे जे आहे की आतील भागाचं फोटो जे आहे ते एक्सरे जे आहे ते काढले जाते, प्रतिमा काढली जाते आणि त्या आधारे मग हाड नेमकं कुठे मोडले आहे याची आपल्याला माहिती मिळत असते आणि त्यामुळे मग योग्य उपचार जे आहे ते करतात. आता या चित्रामध्ये दाखवलं बघा की या ठिकाणी जे आहे हाताचं हाड जे आहे ते मोडलेलं आहे. मग हे आपल्याला त्या ह्या प्रतिमेच्या साहाय्याने आपल्याला समजतं. हाडांचे जे आहेत की चार प्रकार आहेत. त्यांच्या आता आपल्या शरीरात आकारानुसार हे प्रकार जे आहेत ते पडलेले असतात. आता ही जी आहेत पहिला प्रकार जो आहे तो चपटी हाडे, तर ती चपटी असतात म्हणून त्यांना चपटी हाडे असे म्हटलेले आहेत. त्यानंतर जी आकाराने लहान असतात, लहानपणी आता हातांच्या आपल्या बोटांमध्ये वगैरे ही लहान आकाराची हाडे असतात, तर त्याला लहान हाडे म्हणजे दुसरा प्रकार आहे लहान हाडे. त्यानंतर काही हाडे जी आहेत ती अनियमित असतात, म्हणजे त्यांना निश्चित असा आकार नसतो म्हणून त्याला अनियमित हाडे, म्हणजे तिसरा प्रकार आहे अनियमित हाडे. आता हात आणि पायाची म्हणजे पायाची जी आहे ती सगळ्यात लांब हाडे असतात, लांबीला जास्त मोठी असतात म्हणून ह्याला लांब हाडे असे म्हणतात. आता ही हाडे जी आहेत आपल्या शरीरावर सुद्धा बघा, पाठीवर तुम्ही हात फिरवला किंवा मध्यभागी जर फिरवला तर आपल्याला अशी मणे मणे लागतात, म्हणजे तो जो असतो तो हाडाचा मणका असे आपण म्हणतो. किंवा छातीवर आपण हात फिरवला तर कठीण भाग लागतो, ते आपल्या छातीचा पिंजरा असतो. काही ठिकाणी आपल्याला उंचवटे जाणवतात, पाय आणि छाती या भागांमध्ये आकारात आपल्याला थोडासा फरक आपल्याला जाणवतो. असे म्हणजे विविध आकारांची ही जी आहेत हाडे आपल्याला दिसतात. तर आकारांवरून हाडांचे चार प्रकार पडलेले आपल्याला दिसतात.
मानवी अस्थिसंस्था. आता आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या या सर्व हाडांचा आकार काही एकसारखा नसतो. म्हणजे प्रत्येक हाड हे वेगळं असते आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे आहे की हाडांचा मिळून एक असा सांगाडा जो आहे तो तयार होत असतो आणि या सांगाड्यामुळे शरीराला आपला आकार जो आहे तो प्राप्त होत असतो. म्हणजे साधारणपणे ह्या हाडांवरच मग आपल्याला जे आहे की स्नायू, आपली त्वचा असते आणि त्याच्यामुळे मग एक आकार जो आहे तो आपल्या ह्या हाडांमुळे आपल्याला येत असते. आता ह्या ज्या असते, आता ह्या अस्थिसंस्थेची रचना जर आपण बघितली तर शरीरातील सर्व हाडे आणि कुर्चा अशी एकत्र येऊन अस्थिसंस्था जी आहे ती तयार होत असते. आता हाडांची रचना तशी कठीण असते. हाडे जर मऊ असती तर काय झालं असतं, तर आपण नीट समजा आपल्या पायाची हाडे जर मऊ असती तर आपण सरळ नीट उभं राहू शकलो नसतो किंवा ती वाकली असती, कदाचित लवकर तुटली असती. पण कठीण आहे त्याच्यामुळे शक्य होत असतं. आता हाडांची रचना ही मुख्यत्वे दोन घटकांनी बनलेली असते. पहिला घटक म्हणजे जैविक घटक. आता हाडं जी आहेत, हाडांमध्ये हे जे आता पेशी दिसतात ह्यांना अस्थिपेशी असे म्हणतात. आता ह्या पेशी ज्या आहेत त्या जैविक म्हणजे सजीव हा घटक आहे. त्याचबरोबर अस्थिपेशीबरोबरच कॅल्शियम कार्बोनेट, कॅल्शियम फॉस्फेट, खनिज, क्षार यासारख्या अजैविक पदार्थांपासूनही आपली हाडे जी आहेत ती तयार झालेली असतात. आता ह्यामध्ये बघा की विविध प्राण्यांचे जे आहेत ते आपल्याला दिसतात. तर आता पहिला दिसतो तो कुठला आहे, तर नागतोडा. त्यानंतर हा सांगाडा जो आहे तो तुम्ही ओळखू शकाल की माशाचा आकाराचा आहे. हा सांगाडा कुत्र्याचा आहे, हा खेकडा, तर हे पक्ष्यांचा आहे. तर साधारणपणे त्याच्या या रचनेवरून म्हणजे सांगाड्याच्या रचनेवरून आपल्याला प्राण्यांचे आकार जे आहेत ते ओळखता येत असतात. म्हणजे जशी सांगाड्याची रचना झालेली आहे त्याप्रमाणे त्या प्राण्यांचा आकार जो आहे तो त्यांच्यामध्ये धारण केलेला आपल्याला दिसतो. तर हे करून पहा की ही कृती जी आहे तुम्ही स्वतः करून पाहू शकता. तुमच्या मोजपट्टी घ्यायची, तुमच्या मैत्रीण, बहीण, भाऊ यांच्या हाताची आणि पायाच्या हाडांची लांबी जी आहे ती मोजायची. मग त्यामध्ये तुम्हाला असं दिसेल की तुमचं स्वतःचं मित्र, भाऊ, बहीण, घरातले कुठली मोठी वेगळी व्यक्ती असतील त्यांचे तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येकाच्या हाडं जी आहे त्याची लांबी जी आहे ती वेगवेगळी आलेली आपल्याला दिसते. तर हे जे आहे की मग प्रत्येक हाडं जे आहे, प्रत्येकाची हाडं जी आहेत त्याची लांबी, उंची जी आहे ती वेगवेगळी असते. आता पुढील पाठामध्ये आपण हाडांचे जे आहे मानवी अस्थिसंस्था आणि त्यांचे प्रकार कोणते आहेत ते आपण पाहूया.